डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शाहू बोर्डिंग येथे शालेय विद्यार्थ्यांना साहित्य व खाऊचे वाटप करून ही जयंती साजरा करण्यात आली. Aaghat News Maharashtra, Satara.
Babasaheb Ambedkar काय म्हणल्यात? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. म्हणजे शिक्षण किती महत्वाचं आहे. शिकला तर तुमची प्रगती होणार आहे, तुम्हाला नोकरी लागणार आहे, तुम्ही अधिकारी, उद्योजक, समाजकारणी कोण कोण होणार आहे, त्याच्या माध्यमातून तुमच्या जीवनाचा उद्धार होणार आहे. म्हणजे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे का नाही? वाघिणीचं दूध आहे असतं का? त्यात किती ताकद असते वाघिणीच्या दुधात? वाघिणीच्या दुधात ताकद असते का कुत्र्याच्या दुधात ताकद असते? मग शिक्षण ही वाघिणीचं दूध आहे, बाबासाहेबांनी सांगितले. शिक्षण ही वाघिणीचं दूध आहे आणि जो हे दूध पिणार आहे तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. इतकं महत्वाचं शिक्षण आहे. त्यामुळे शिक्षण शिकत असताना आपल्या मनामध्ये वाईट विचार आले नाहीत पाहिजेत. आणि जसं जसं तुमचं वय वाढेल तसे तसे मनात वाईट विचार येणार आहेत, पण त्या वाईट विचारांना घालवून आपल्या आईबापांनी केलेले कष्ट, आपल्या घराची परिस्थिती, आपण इथं कुठल्या परिस्थितीत आलो आहोत याची क्षणाक्षणाला, मिनटा मिनटाला तुम्हाला जाणीव पाहिजे. तुम्हाला असणार आहे ती जाणीव, तरी पण मी परत एकदा सांगतोय. राहिला प्रश्न अण्णाभाऊ साठेंचा. अण्णाभाऊ साठेंना त्यांच्या वडिलांनी शाळेत टाकलं आणि पूर्वी मांग महार ढोर चांभार तेली माळी साळी.